तर हे मित्रांनो, कसे आहात सगळे? तर आज आपण आलेलो आहेत पुण्यामध्ये. तर आत्ताच आंघोळ वगैरे करून मी आता फ्रेश झालेलो आहे आणि आता मला लागलेली आहे भूक. तर भूक लागली म्हणल्यावर नाश्ता तर केलाच पाहिजे. नाश्ता करण्यासाठी आपण जाणार आहोत आज पुण्यातील भवानी पेठेमधील बेस्ट नाश्ता सेंटरमध्ये, म्हणजे की बालाजीवाल्याकडे. यांच्याकडे नाश्त्यासाठी खूप सारे प्रकार असतात आणि क्वालिटी पण एक नंबर असते. तर चला जाऊयात आणि करूयात नाश्ता. चला.
तर पहा, आज रविवारची किती गर्दी आहे.
एक समोसा, एक पॅटीस.
दो वडापाव.
तर बघू शकता, हा एक समोसा आणि एक पॅटीस 15-15 रुपयाला आहे. याचं बिल झालेलं आहे 30 रुपये. हाँ, पैटीस इधर दो और समोसा पार्सल दो. हाँ, डाल. बघू शकता, आपला पॅटीस आलेला आहे आणि हे समोसा मी पार्सल घेतलेला आहे. तर बघू शकता, एकच नंबर पॅटीस आहे.
तर नाश्ता करून झालेला आहे, मी चाललो आहे घरी आणि ऊन तर एकदम कडक पडलेलं आहे.
तर आता मी आलेलो आहे घरी. पॅटीस ते एकच नंबर लागला. बाकी तुम्ही जर पुण्यात असाल तर तुम्ही एकदा नक्की ट्राय केलं पाहिजे पॅटीस. आपली क्वांटिटी आणि क्वालिटी एकच नंबर होती. बाकी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.